बुलेटिनची सुरुवातच आपण क्रीडा क्षेत्रातल्या महत्त्वाच्या अपडेटनं करतोय. तर ऑलिम्पिकच्या फायनलमध्ये अपात्र ठरवण्यात आल्यानंतर भारतीय कुस्तीपटू विनेश फोगटनं मोठा निर्णय घेतलाय. विनेश फोगटनं कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली आहे. आज सकाळीच तिनं एक्सपोस्ट करत आपल्या निवृत्तीची घोषणा केली आहे. मी हरले, कुस्ती जिंकली, आता माझ्यात ताकद नाही, सर्वांची ऋणी राहीन, मला माफ करा अशी पोस्ट करत विनेश फोगटनं कुस्तीला अलविदा म्हटलंय. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतो आमचे प्रतिनिधी प्रशांत यांच्याकडून. प्रशांत, काल विनेशला अपात्र ठरवण्यात आलं आणि आता तिने कुस्तीमधून निवृत्ती जाहीर केली आहे. खऱ्या अर्थानं भारतीयांसाठी ही वेदनादायी अशी ही बातमी मानली जाईल, काय सांगाल?
बरोबर आहे. भारतीय क्रीडापटूंनी ज्या पद्धतीनं ऑलिम्पिक पॅरिसच्या ऑलिम्पिकमध्ये अभूतपूर्व यश कमवलं, त्यानंतर ज्या पद्धतीनं विनेश फोगाटची बातमी पुढे आली, संपूर्ण भारतवासी जर बघितलं त्यामुळे प्रचंड त्यांच्यामध्ये निराशा आली आणि त्यानंतर आज सकाळी आता विनेश फोगाटने ट्विट करून या संदर्भात माहिती दिली की ती निवृत्ती घेत आहे. तिने म्हटलं आहे की मा कुस्ती ही माझी हे जिंकलेली आहे, मात्र मी पराभूत झाली, माझं स्वप्न जे आहे ते तुटलेलं आहे, त्यामुळे माझी ताकद देखील, माझी शक्ती देखील संपलेली आहे, आता ती शक्ती माझ्यात नाही आहे.
जी
अलविदा कुस्ती 2001 2024 असं त्यांचा उल्लेख केला आहे आणि त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे की त्या ट्विटमध्ये मी सगळ्यांची ऋणी राहील, मला माफ करा असं म्हणून तिने हे ट्विट संपवलं आहे.
जी
त्यानंतर तिच्या या ट्विट नंतर संपूर्णपणे क्रीडापटूंनी, जे वेगवेगळे क्रीडापटू आहेत विविध क्षेत्रातले, त्यांनी देखील यावरती ट्विट करायला सुरुवात केली आहे.
जी
आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं, बजरंग पुनिया जे देखील मोठे कुस्तीपटू आहे, त्यांनी म्हटलं आहे की विनेश तुम्ही पराभूत झालेले नाही आहे, तू सदैव विजयी आहे, भारताच्या बेटीचा अभिमान जो आहे तो वाढत आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
जी
आणि त्यानंतर असं म्हणावं लागेल की ही जी निवृत्ती आहे अनेकांना जीव लावणारी आहे आणि त्यानंतर आता त्यामुळे यावरती कशा पद्धतीने प्रतिक्रिया उमटतात हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं असेल.
जी प्रशांत, त्यानंतर आपण हे ट्विट जर व्यवस्थित पाहिलं, ही एक्सपोज जर व्यवस्थित पाहिली तर त्यामधनं कुठेतरी निराशा जी आहे ती विनेशच्या त्या शब्दांमधनं उमटताना दिसतेय. त्यावरती सध्या काय प्रतिक्रिया येत आहे?
आज सकाळीच ही ट्विट झालेलं आहे आणि त्यानंतर जर बघितलं आपण ज्या पद्धतीने तिने निराशामय पद्धती शब्दामध्ये हे सगळे वक्तव्य केले, त्यानंतर विविध स्तरावरून, राजकीय स्तरावरून देखील यावरती प्रतिक्रिया उमटायला लागलेली आहे.
जी बर
आणि महत्वाचं म्हणजे या संदर्भात लवकरच सरकार देखील आपली भूमिका जाहीर करेल असं देखील स्पष्ट होत आहे.
जी
पण वेगवेगळे क्षेत्रातल्या क्रीडापटूंनी तिच्या या निर्णयानंतर धक्कादायक वक्तव्य द्यायला सुरुवात केली आहे.
बर जी नक्कीच प्रशांत, याकडे आपलं लक्ष असेल, अपडेट घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
तर दरम्यान विनेशकडून निवृत्तीची घोषणा करण्यात आल्यानंतर कुस्तीपटू बजरंग पुनियानं देखील एक पोस्ट करत मोठं विधान केलंय. विनेश, तू हरली नाहीस तर तुला हरवण्यात आलं. तू आमच्यासाठी नेहमीच विजेता राहशील. तू भारताची कन्या आहेस आणि भारताची शान आहेस, असं ट्विट बजरंग पुनिया यांनी केलंय.